आजची वात्रटिका आहे जात्यांधता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सहा जून दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. डोळे मिटलेल्या बोक्यांच्या तर ही गोष्ट लक्षात येणारही नाही. पुरोगामी महाराष्ट्राला जात सांगते, मी गेले नाही आणि जाणारही नाही. पुरोगामी महाराष्ट्राला जात सांगते, मी गेले नाही आणि जाणारही नाही. काही बोक्यांनी डोळे मिटलेत, काहींच्या डोळ्यावरती पडदे आहेत. इथे जसे माणुसकीचे मुर्दे आहेत तसे पुरोगामित्वाचेही मुर्दे आहेत. अमुक माजलेत तमुक माजलेत असे म्हणत जातीयता माजते आहे. अमुक माजलेत तमुक माजलेत असे म्हणत जातीयता माजते आहे. आणि जातीयतेच्या क्षुद्र मानसिकतेमुळे जात जातीला पाणी पाजत आहे. जातीयतेच्या क्षुद्र मानसिकतेमुळे जात जातीला पाणी पाजत आहे.
Suryakanti, Suryakanti.